कोकणामध्ये एखादं जर का रेडीमेड फार्म हाऊस तुम्ही शोधत असाल तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी रायगड जिल्ह्यामधली मौजे येरळ रोहा इथे पंच्याहत्तर गुंठ्याची readymade farm house cum resort आपल्याकडे विकायला आलेलं आहे. मित्रांनो, दीडशेपेक्षा जास्त फळझाडं आपल्या फार्म हाऊसमध्ये, ती देखील दहा वर्ष मोठी, प्रत्येक झाडांना फळं येत आहेत. खूप छान पद्धतीने डेव्हलप केलेले फार्म हाऊस आहे, कम रिसॉर्ट आहे. ह्याच्यामध्ये सहा कॉटेजेस आहेत, पन्नास लोक ॲट अ टाईम राहू शकतील अशी सोय केलेली आहे. त्यानंतर खेळायचं गार्डन असेल, डायनिंग हॉल, कम्युनिटी हॉल, छोटासा पूल, कॅम्पिंग अशा सर्व गोष्टी मालकांनी करून ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली प्रॉपर्टी आहे किंवा तुम्हाला कोकणात जर सेटल व्हायचं आहे, रेडीमेड सर्व पाहिजे तर ही प्रॉपर्टी ताबडतोब व्हिजिट करा. मित्रांनो, आपल्याला ऍग्रो टुरिझम महाराष्ट्र सरकार टुरिझमकडे म्हणजे एम टी डी सीकडे देखील आपली प्रॉपर्टी प्रमाणित केलेली आहे. त्यानंतर सोबत फूड लायसेन्स देखील आपण काढलेलं आहे. तर अशी ही प्रॉपर्टी मित्रांनो व्हिजिट करायची आहे तर मालकाचा नंबर मी डायरेक्ट दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करू शकता. तर मित्रांनो, वाट कसली बघताय, ताबडतोब या, एक दिवस स्टे करा, प्रॉपर्टी बघा, आवडली तर विकत घ्या.